आई मरण्यापूर्वी वसीयत करून गेली की आपल्या भावाशी लग्न कर. मी मान्य केलं नाही की भाऊशी कोण लग्न करतं. पण त्या रात्री माझ्या पायाखालची जमीनच सरकली, जेव्हा आई स्वप्नात येऊन सांगू लागली. संध्याकाळचे 6 वाजले होते. मी घरात प्रवेश केला. माझ्या चेहऱ्यावर हास्य होतं. मी जेव्हा कधीही विद्यापीठातून घरी परतायचे, आई मला गरम गरम चहा करून द्यायची. पण आज हे पाहून मला आश्चर्य वाटलं की आई कुठेही दिसत नव्हती. अचानक छतावरून किंचाळण्याचा आवाज आला. मी धावत छताकडे गेले. हवामान खूपच वादळी होतं. सगळीकडे काळोख दाटलेला होता. तेव्हाच माझं लक्ष आईकडे गेलं. ती बेशुद्ध अवस्थेत जमिनीवर पडली होती आणि समोर माझा भाऊ उभा होता, ज्याच्या डोळ्यात स्पष्ट राग दिसत होता. मी त्याच्याकडे पाहिलं. तो फार संतापलेला होता. त्याने माझ्याकडे पाहिलं आणि ओरडून म्हणाला, आपल्या आईला सांभाळ, मला तर हिला आई म्हणायलाही लाज वाटते. मी आश्चर्यचकित झाले की असं काय घडलं आहे. मनात एकदम भीती आणि तणाव निर्माण झाला. डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मी धावत आईकडे गेले आणि तिचं डोकं उचललं. बघते तर काय, तिच्या डोक्यातून रक्त वाहत होतं. मी शेजाऱ्यांना बोलावलं आणि त्यांना सगळं काही सांगितलं. सगळे लोक आईला चांगलं ओळखत होते आणि तिचा आदर करत होते, कारण 5 वर्षांपूर्वी वडिलांचं निधन झालं होतं. त्यामुळे आईला विधवा म्हणून लोक सन्मानाने वागवत होते. आज जेव्हा आई बेशुद्ध पडली तेव्हा संपूर्ण शेजारी धास्तावले. आम्ही ताबडतोब रुग्णवाहिका बोलावली आणि आईला घेऊन रुग्णालयात पोहोचलो. वाटेत आईने डोळे उघडले. ती काहीतरी सांगू इच्छित होती, पण तिला बोलता येत नव्हतं. 10 मिनिटात आम्ही रुग्णालयात पोहोचलो. आईला बेडवर झोपवलं आणि शेवटच्या क्षणी तिने एकच वाक्य बोललं, बाळा, तुझ्या भावाशी संतोषशी लग्न कर. हे ऐकून मी सुन्न झाले. मला वाटलं की ती बेशुद्ध अवस्थेत काहीही बोलत आहे, कारण मरण्याच्या क्षणी माणूस बहुतेक वेळी शुद्धीमध्ये नसतो. पण मी अजूनही समजू शकत नव्हते की आईने हे का सांगितलं. तेव्हा मला अजिबात माहीत नव्हतं की आईने आधीच एक वसीयत लिहून ठेवली होती, ज्यात तिने माझं संतोषसोबत लग्न करण्याचा आदेश दिला होता. संतोष आणि मी एका घरात वाढलो होतो. त्याने नेहमीच माझ्यावर खूप प्रेम केलं होतं आणि मला म्हणायचा, तू माझी लाडकी बहीण आहेस. पप्पांनी नेहमी आम्हा दोघांवर खूप प्रेम केलं होतं, पण संतोष त्यांच्या डोळ्यांचा तारा होता, त्यामुळे तो लाडावला होता. पण आज हे काय घडलं? आईला संतोषने का मारलं? आणि असा काय प्रसंग ओढावला की आईने माझं आणि संतोषचं लग्न ठरवलं? हे सगळं समजून घेण्याच्या प्रयत्नात माझं संपूर्ण अस्तित्व हादरत होतं. मला समजत नव्हतं की जे काही घडलं त्यामागे नक्की कोणतं रहस्य दडलं आहे. हा काही मोठा प्रसंग आहे की जो मला माहीत नाही. आईच्या उशाशी बसून असंख्य प्रश्न माझ्या मनात उमटत होते, पण मला त्याची उत्तरं मिळत नव्हती.
संध्याकाळची रात्र कधी झाली हे समजलंच नाही आणि त्या रात्रीच रुग्णालयात आईचं निधन झालं. जेव्हा तिचा आत्मा तिच्या शरीरातून निघून गेला तेव्हा मला असं वाटलं की मी पूर्ण जगात एकटीच उरली आहे. आता फक्त माझ्या भावाचा आधार शिल्लक होता. आईचं शरीर थंड पडल्यावर रुग्णालयातल्या लोकांनी आम्हाला डिस्चार्ज देऊन घरी जाण्यास सांगितलं. मी आईचा मृतदेह घरी घेऊन आले, पण संतोष घरी नव्हता. बहुधा त्याला माहीत झालं होतं की सगळ्यांना कळून चुकलं आहे की त्यानेच आईला धक्का दिला होता. तो कुठे गेला होता हे मला माहीत नव्हतं आणि त्याने स्वतःला वाचवण्यासाठी कोणतीही सफाई दिली नव्हती. आईच्या सर्व अंत्यसंस्कारांच्या विधी पूर्ण झाल्यावर मला जाणवलं की आता ती खरीच या जगात नाही. मी सतत रडत होते. माझी अवस्था खूपच वाईट झाली होती. आईच्या मृत्यूनंतर 5 दिवसांनी संतोष परत आला, पण कोणीही त्याला काहीही विचारलं नाही, कारण कोणालाही विश्वास नव्हता की संतोष आपल्या आईचा जीव घेऊ शकतो. पण त्यानंतर एक विचित्र घटना घडली, ज्याने या संपूर्ण रहस्याचा पर्दाफाश केला आणि मला कल्पनाही नव्हती की मला संतोष सोबतच लग्न करावं लागेल. आईच्या निधनानंतर 40वा झाल्यावर एका रविवारी माझ्या वडिलांची बहीण आमच्या घरी आली. तिने माझ्याकडे पाहत हसत विचारलं, बाळा, आता आईशिवाय तुझं आयुष्य कसं जाईल? मी शांतपणे उत्तर दिलं, आत्या, यात जगण्यासारखं काही विशेष नाही. आधीही मी जगत होते आणि आता देखील मी जगेन. तुम्ही सरळ सांगा, तुम्हाला काय सांगायचं आहे? आत्याने हसत उत्तर दिलं, बाळा, जेव्हा आई वडील दोघेही नाहीसे होतात तेव्हा मुलांचं लग्न लवकर झालं पाहिजे. मी तिच्या बोलण्याने थोडी अस्वस्थ झाले आणि म्हणाले, आत्या, तुम्ही काय बोलत आहात? आईला गेली त्याला किती दिवस झालेत? अशा परिस्थितीत मी लग्नाचा विचार तरी कसा करू शकते? त्यावर आत्या म्हणाली, लग्नाची चर्चा तू नाही करणार, पण आम्ही करणार आहोत. तुझं लग्न संतोषसोबत ठरलं आहे. हे ऐकून मी धक्का बसून म्हणाले, आत्या, हे तुम्ही काय बोलत आहात? संतोष माझा भाऊ आहे आणि तुम्हीच म्हणतात की त्याच्यासाठी मी एक सुंदर मुलगी शोधेन. मग आता असं का म्हणत आहात? माझ्या बोलण्यावर आत्या पुढे म्हणाली, बाळा, तुझं आणि संतोषचं लग्न होणारच, कारण ही तुझ्या आईची वसीयत आहे. मी गोंधळून विचारलं, तुम्हाला हे कसं माहीत? हे तर आईने मला ॲम्ब्युलन्समध्ये शेवटच्या क्षणी सांगितलं होतं. त्यावर आत्या उत्तरली, तुझ्या आईने आधीच हे ठरवलं होतं आणि आम्हाला सांगूनही गेली होती. आता तू कसं नाकारू शकतेस? मी आत्याचं बोलणं ऐकून आणखीनच अस्वस्थ झाले आणि म्हणाले, पण आत्या, मी असं कधीही होऊ देणार नाही. तुम्ही मला एवढ्या मोठ्या पापात कसं ढकलू शकता? भावासोबत लग्न करणं शक्यच नाही. आम्ही दोघं एकाच घरात वाढलो आहोत.
एकाच आई वडिलांची मुलं आहोत. मग हे कसं काय शक्य आहे? मी असं म्हणताच आत्या काही वेळ गप्प बसली आणि मग हळू आवाजात म्हणाली, बाळा, जर तुला यावर विश्वास बसत नसेल तर मी तुला सत्य सांगते. आता माझ्याकडे वेळ नाही की मी तुला सगळं उघडपणे सांगू, पण नंतर तुला पश्चाताप होईल. आत्या म्हणाली, मी निघते, मला खूप उशीर होतोय. मला तुझ्या लग्नाची तयारी करायची आहे आणि अम्माजी बाहेर उभ्या आहेत. त्या मला कुठेतरी दुसरीकडे घेऊन जायचं म्हणत आहेत. फक्त तुला सांगायला आले होते की लग्नासाठी तयार राहा, बाकीची सगळी माहिती तुला नंतर कळेल. हे बोलून आत्या निघून गेली. माझ्या मनात विचारांचं काहूर माजलं होतं. जणू माझ्या डोक्यावर कुणीतरी घणघणीत वार करत होतं. थोड्या वेळाने दरवाजावर जोरात टकटक झाली. मी दरवाजा उघडला तर समोर संतोष उभा होता. त्याच्या डोळ्यांमध्ये राग स्पष्ट दिसत होता. त्याच्या चेहऱ्यावरचा राग पाहून मी दचकले. एक क्षणही न गमावता मी विचारलं, संतोष, मला इतकं तरी सांग की नक्की काय झालंय? तुला आईच्या वसहितीबद्दल माहीत आहे का? संतोष एका क्षणातच उत्तरला, हो पूजा, मला चांगलंच माहीत आहे की ती वेडी बाई कोणती वसीयत लिहून गेली आहे. म्हणूनच मी सहन करू शकलो नाही. तो पुढे म्हणाला, आणि तुला अजून काही माहीत आहे का? आपली आई एक वाईट आणि भ्रष्ट स्त्री होती. हे ऐकून मी धक्का बसले आणि चिडून म्हणाले, संतोष, तोंड सांभाळून बोल. आईबद्दल असं बोलायला तुला कसं काय सुचतं? मग मी रागाने पुढे बोलले, वडिलांच्या मृत्यूनंतर आईने कोणाकडेही वाईट नजरेने पाहिलं नाही. तिला पुन्हा लग्न करायची संधी होती, पण तिने तेही केलं नाही. मग तू असा कसला आरोप करतोयस? मी त्याच्याकडे टक लावून पाहत होते आणि विचारलं, संतोष, हे खरंच आहे का? तूच आईला धक्का दिला का? त्याने एक विचित्र नजर टाकली आणि थंडपणे उत्तर दिलं, आईसोबत जे झालं ते योग्यच झालं. तिला त्याची शिक्षा मिळाली आणि हे करणं माझी मजबुरी होती. हे ऐकताच मी भडकले आणि उभं राहून त्याच्यावर ओरडले, संतोष, तू हे काय म्हणतोयस? तू स्वतःच्या आईला मारलंस? मग मी देखील तुझ्या हातून सुटणार नाही. तू वेडा झाला आहेस का? माझं बोलणं ऐकून त्याने डोळे खाली झुकवले आणि शांतपणे म्हणाला, असं काही नाही पूजा, मी ना वेडा आहे ना वेडसर. पण गेल्या आठवड्यापासून काही विचित्र प्रकार माझ्या नजरेस पडत आहेत. माझी आई दररोज छतावर जाऊन सजून धजून कोणाशी तरी बोलत होती. आधी वाटलं की ती फोनवर बोलत असेल, पण एके दिवशी तिला प्रत्यक्ष कोणाशी तरी बोलताना मी पाहिलं होतं. मी धडधडत्या हृदयाने विचारलं, मग काय झालं त्या रात्री? संतोषने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाला, तो दिवस आठवतोय? मी तुला सांगितलं होतं की परीक्षेची तयारी करायची आहे, म्हणून मी रात्री उशिरा जागा राहणार आहे आणि तू माझ्यासाठी चहा करून ठेव म्हणालो होतो.
मी डोकं हलवून म्हणाले, हो, मला चांगलंच आठवतंय. तो पुढे म्हणाला, त्याच रात्री मी छतावर गेलो होतो. मला गरमी आणि घुसमट जाणवत होती. पण जेव्हा मी वर पोहोचलो तेव्हा आई कोणाशी तरी बोलत होती आणि त्या दिवशी ती फोनवर नव्हती, तर कोणीतरी प्रत्यक्ष तिच्यासमोर उभं होतं. हे बघून माझ्या शरीरात आग पेटली. मी तिच्याकडे धावतच गेलो आणि ओरडलो, आई, तू इथे काय करतेस? तुमच्यासोबत कोणी आहे का? हे ऐकून आईने मला जोरात थप्पड मारली आणि संतापाने म्हणाली, तुला माझ्या गोष्टींमध्ये लक्ष द्यायचं कारण नाही. मी तुला जितकं सांगितलंय तितकंच कर. का माझ्या मागे लागला आहेस? आईच्या त्या थप्पडीने मला खूप अपमानित वाटलं आणि संतापही आला होता. मी मनाशी विचार केला, कदाचित मला तिला असं विचारायला नको होतं. पण दुसऱ्या दिवशी देखील मी ठरवलं की जर आई असंच वागू लागली तर आपली इज्जत धुळीस मिळेल. संध्याकाळ झाली आणि आई पुन्हा छतावर गेली. मी तुझी वाट बघत होतो की आपण एकत्र जेवण करू. पण मग आई पुन्हा वर गेली आणि मी अधीरतेने विचारलं, मग पुढे काय झालं? संतोषचे डोळे लाल झाले आणि तो थरथरत म्हणाला, मी तिच्या मागे गेलो आणि आई कोणाशी तरी विचित्र गोष्टी बोलत होती. आता मी तुझ्याशी लग्न करू शकते. आता कुठलीच अडचण नाही. या जगाने मला खूप काही शिकवलं आहे आणि तसंही तुझं असणं माझ्यासाठी खूप महत्वाचं आहे. आईच्या या शब्दांनी मी हादरून गेलो. मी वर छतावर गेलो आणि पाहिलं की आई कोणाशी तरी बोलत होती. जशीच तिने मला पाहिलं, ती वळून संतापाने माझ्याकडे बघू लागली आणि म्हणाली, खाली निघून जा. का सारखा माझा मागोवा घेत आहेस? मी संतापाने विचारलं, आई, तू कोणाशी लग्नाची चर्चा करत आहेस? दाखव, तो कोण आहे? कोण तो मूर्ख आहे ज्याच्याशी तुम्ही लग्न करून आमच्या वडिलांची इज्जत मातीमोल करणार आहात? त्यावर माझ्या बोलण्याने आई अजून जरा चिडली आणि तिने माझ्या हातातून मोबाईल हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला. त्या ओढाताणीमध्ये अचानक तिला धक्का बसला आणि ती थेट छतावरून खाली कोसळली. माझ्या मनात तिला धक्का देण्याचा अजिबात हेतू नव्हता, पण जे झालं ते माझ्या या कृतीमुळे झालं. मला वाटलं हा कदाचित देवाचा न्याय असेल. मी संतोषकडे पाहिलं आणि म्हटलं, संतोष, ईश्वर एवढ्या साध्या गोष्टीवर असा मोठा सूड घेत नाही. तुला आधी तरी विचारायचं होतं की तो माणूस कोण आहे. तू आईचा फोन का हिसकावून घेत होतास? आणि बघ, ईश्वराने कसं आईचं ठेवलेलं फोनही तिच्यासोबतच तुटून गेला. त्यामुळे तुलाही काहीच समजलं नाही. संतोष माझं बोलणं ऐकून पश्चातापाने खाली मान घालून बसला आणि म्हणाला, तू बरोबर बोलत आहेस. आजपर्यंत मलाही हे कळलं नाही की आई नक्की कोणाशी बोलत होती आणि मी या विचारात अडकलो आहे. यावर मी त्याला सांगितलं, आईने एक वसीयत लिहून ठेवली आहे आणि ती वसीयत खूपच विचित्र आहे.
संतोष शांतपणे म्हणाला, हो, मीही ती वसीयत पाहिली आहे, पण तू काळजी करू नकोस. असल्या मूर्ख आणि हास्यास्पद गोष्टी फक्त एखादा वेडा माणूसच करू शकतो. कदाचित आई मानसिक रुग्ण होती, कदाचित ती स्वतःशीच बोलत असेल. हे बोलून तो हुंदके देऊन रडू लागला आणि म्हणाला, मी स्वतःच्या आईचा खून केला आहे. मी त्याला समजावत म्हणाले, संतोष, आता त्याचा विचार करून काहीच उपयोग नाही. जे झालं ते आपल्या नशिबात लिहिलेलं होतं. आपण कितीही दुःख केलं तरी आई परत येणार नाही. त्यापेक्षा तू एक चांगली मुलगी शोधून लग्न कर. आपलं घर पुन्हा आनंदाने भरून जाईल आणि आपण आईच्या दुःखातून बाहेर पडू. मी संतोषशी या गोष्टीवर बोलत असतानाच आत्या पुन्हा घरात आली. ती म्हणाली, अरे तुम्ही अजून इथेच बसले आहात का? तिकडे तुमच्या लग्नाच्या तयारीला संपूर्ण खानदान लागलं आहे. मी हे ऐकून दचकून उभी राहिले आणि म्हणाले, आत्या बस करा हे नाटक. जर आईने वेडसर अवस्थेत अशी काही गोष्ट बोलली असेल तर याचा अर्थ असा नाही की तुम्ही एका पवित्र नात्याचा अपमान कराल. हे कधीही होऊ शकत नाही. मग तुम्ही कशाची तयारी करताय? आत्याने एक थंड नजर टाकली आणि शांतपणे म्हणाली, तुम्ही दोघं माझ्यासोबत चला. मी तुम्हाला पंडिताकडे घेऊन जाते. तो तुम्हाला स्पष्ट सांगेल की तुमचं लग्न वैध आहे आणि तुम्ही दोघं विवाह करू शकता. जर मी काही बोलले तर तुम्हा दोघांनाही दुःख होईल. मी आत्याचं बोलणं ऐकून खाली बसले आणि म्हणाले, मला कोणालाही भेटायचं नाही. आत्या म्हणाली, बाळा, तो माणूस साधा नाही. तो मशिदीचा इमाम आहे. तो रोज नमाज पठण करतो आणि ईदची नमाजही तोच घेतो. ही गोष्ट ऐकून मी आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागले. मशिदीचा मौलवी ही गोष्ट कशी सांगू शकतो? तुम्ही स्वतः विचार करा. आत्या हसून म्हणाली, पूजा, फक्त एकदा तरी तुम्ही दोघं त्यांना भेटा. त्यानंतर मी कधीही तुला या गोष्टीसाठी आग्रह करणार नाही. मग तू आईच्या वसीयतीचा विचार केला नाहीस तरी हरकत नाही. आत्याचं बोलणं ऐकून मला खूप आश्चर्य वाटलं आणि अस्वस्थताही जाणवली. शेवटी असं काय आहे जे फक्त मोहल्ल्याचे मौलवी साहेबच सांगू शकतात? मी ठरवलं की संतोष आणि मी दोघंही त्यांना भेटायला जाऊ आणि त्यांच्याकडे आत्याची तक्रारही करू. आत्याने आम्हाला दुसऱ्या दिवशी येण्यास सांगितलं. दुसऱ्या दिवशी शुक्रवार होता. नमाजीनंतर मौलवी साहेब मोकळे होते. आम्ही त्यांच्या हुजऱ्यात पोहोचलो. मौलवी साहेबांनी आम्हाला पाहिलं आणि हसत म्हणाले, तुम्ही शुभांगी यांची मुलं ना? चला या. त्यांनी पुढे सांगितलं, मी तुम्हाला एक अशी घटना सांगणार आहे जी ऐकून तुम्ही स्वतःच तुमच्या नात्याचा खरा अर्थ समजून घ्याल. मला माहीत नाही की तुमच्या आईने अशी वसीयत का केली, पण तरीही ही वसीयत योग्य आहे आणि तुमचं लग्न होणं कोणत्याही प्रकारे पापाचं काम नाही. पहिल्यांदा माझं ऐकून घ्या, मगच निर्णय घ्या. मौलवी साहेबांनी कहाणी सांगायला सुरुवात केली. ही गोष्ट त्या काळातील आहे जेव्हा तुमच्या आईचं लग्नही झालं नव्हतं. शुभांगी एका श्रीमंत कुटुंबातून होती. त्या घराण्याची एवढी श्रीमंती होती की त्यांच्या घरात कधी कोणत्या गरिबीने त्यांच्यासोबत बसून जेवणही केलं नव्हतं.
पण म्हणतात ना, प्रेम कधीही पाहून होत नाही. शुभांगी एका सामान्य मुलावर प्रेम करू लागली. मी त्याला मुलगा म्हणतोय, कारण तो त्यावेळी तो शिक्षण घेत होता. जेव्हा शुभांगीच्या वडिलांना हे कळालं की त्यांची मुलगी एका गरीब शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यावर प्रेम करते, तेव्हा त्यांनी ताबडतोब तिच्या लग्नाची तयारी सुरू केली. पण लग्न कसं होणार, कारण शुभांगी मान्यच नव्हती. गावात शुभांगीचा बाप फार प्रतिष्ठित माणूस मानला जात असे. जर त्याने आपल्या मुलीच्या इच्छेविरुद्ध काही केलं असतं तर लोक त्यालाच निर्दयी आणि जुलमी म्हटलं असतं. एके दिवशी तिच्या बापाने तिच्यासाठी एक मुलगा ठरवला आणि आनंदाने घरी आला. पण घरी आल्यावर त्याला कळलं की त्याची मुलगी घर सोडून पळून गेली आहे. शुभांगी त्या विद्यार्थ्यासोबत मयूरसोबत घराबाहेर पळून गेली होती, ज्याच्यावर ती मनापासून प्रेम करत होती. आणि मग या प्रेमाने तिच्या वडिलांच्या प्रतिष्ठेवर डाग आणला. शुभांगीच्या वडिलांनी हे ऐकताच ते प्रचंड संतापले आणि गरजून म्हणाले, माझी स्वतःची मुलगी माझ्या इच्छेविरुद्ध जाऊन मला फसवत आहे. आता मी तिला असा धडा शिकवेन की ती आयुष्यभर लक्षात ठेवेल. आणि मग काय, शुभांगीच्या वडिलांनी क्रूरतेची सर्व सीमा ओलांडली. एक संपूर्ण वर्ष त्यांनी आपल्या मुलीचा मागोवा घेतला. शेवटी त्यांना एके दिवशी आपली मुलगी एका दूरच्या खेडेगावात एका सामान्य घरात मयूरची पत्नी म्हणून सापडली. त्यांनी सूड उगवण्यासाठी एक दिवस आपल्या माणसांना पाठवलं आणि त्यांनी मयूरला खूप मारलं आणि त्या प्रेमकथेचा शेवट कायमचा झाला. पण त्यावेळी शुभांगी गरोदर होती. ती गरोदर असतानाच तिने एका सुंदर मुलाला जन्म दिला. शुभांगीच्या वडिलांनी तिला पुन्हा घरी नेलं, कारण तो मुलगा शुभांगीचं रक्त होतं, म्हणूनच ते त्याला सोडूही शकत नव्हते आणि त्याचा जीवही घेऊ शकत नव्हते. शुभांगी एका वर्षानंतर आपल्या घरात परत आली. तिच्या हातात एक लहान मुलगा होता. ती खूपच अस्वस्थ होती, कारण तिचा पती या जगातून निघून गेला होता. पण तिचा बाप अजूनही निर्दयी आणि जुलमी होता. त्याला आपल्या मुलीचं दुसऱ्यांदा लग्न लावून द्यायचं होतं, पण पहिलं ठरलेलं लग्न तुटलं होतं. आता एक श्रीमंत प्रतिष्ठित घराण्यातला अविवाहित मुलगा कसं काय अशा मुलीशी लग्न करणार, जी आधी घरातून पळून गेली होती आणि जिने आधीच एक मूल जन्माला घातलं होतं. त्यामुळे शुभांगीच्या वडिलांनी आपल्या खानदानातीलच एका आजारी, अशक्त, बेबस माणसाशी तिचं लग्न लावून दिलं. त्या माणसाला आधीपासूनच एक मुलगी होती. त्याची पहिली पत्नी त्याच्या अत्याचारांमुळे अपत्यप्रसूत होतानाच मरण पावली होती. त्याने तिला नीट खायला प्यायलाही दिलं नव्हतं, तिची काळजीही घेतली नव्हती आणि ती बिचारी जन्म देताना प्राण गमावून बसली. शुभांगीच्या वडिलांना हे सर्व माहीत असूनही त्यांनी आपल्या मुलीचं त्या नराधमाशी लग्न लावून दिलं.
मौलवी साहेब पुढे म्हणाले, बाळा, कदाचित तुमच्या आईने ही वसीयत यासाठी केली असेल की तुमच्या दोघांना तुमची खरी ओळख कळावी. संतोष जो तिला आयुष्यभर चारित्र्यहीन म्हणत राहिला, तोच तिचा खरा सक्का मुलगा होता. शुभांगी खूप वर्षांनी आपल्या पहिल्या पतीला विसरून गेली होती, पण त्याचं नाव सांगणं ती टाळत होती. तिला कधीच आपल्या मुलाला सांगायचं नव्हतं की त्याचा खरा बाप कोण आहे. पण नंतर समजलं की तिचा पहिला नवरा मयूर जिवंत होता, तो मेला नव्हता. शुभांगीच्या वडिलांनी त्याला कालव्यात फेकून दिलं होतं, पण तो तिथून जिवंत बाहेर पडला होता. मात्र तो परत आला तेव्हा त्याला काहीही समजलं नाही की त्याच्या पत्नी आणि मुलावर नेमकं काय संकट आलं होतं. आता वर्षानंतर शुभांगीला समजलं की मयूर अजूनही जिवंत आहे. ती दोघं पुन्हा एकत्र येऊ इच्छित होती, पण नियतीला हे मंजूर नव्हतं, कारण त्याआधीच शुभांगी या जगातून निघून गेली. गेल्या गेल्या ती तुम्हाला इतकी मोठी कहाणी सांगू शकली नाही, पण एका वसीयतीत ती हे सांगू शकली की तुम्ही दोघांनी लग्न करावं. तिच्या म्हणण्याचा खरा हेतू होता, तुम्ही तुमच्या आईला समजून घ्या, तिला माफ करा आणि पुढचं जीवन स्वतःच्या इच्छेनुसार जगा. मी मौलवी साहेबांचं बोलणं ऐकून सुन्न झाले. संतोष माझा सक्का भाऊ नव्हता, तो माझा सावत्र भाऊही नव्हता. तो एका वेगळ्या आईचा आणि एका वेगळ्या वडिलांचा मुलगा होता. तसंच माझीही आई वेगळी होती आणि माझेही वडील वेगळे होते. आमचे आई वडील फक्त एकमेकांचे पती पत्नी होते, पण ते आमच्या जन्माचे आई वडील नव्हते. हे सगळं समजल्यानंतर आम्हाला प्रचंड अस्वस्थ वाटू लागलं. तरीही आम्हाला एकमेकांशी लग्न करायचं नव्हतं, कारण आम्ही अजूनही एकमेकांना भाऊ बहीणच मानत होतो.